गुलमोहर कॉलनीच्या नागरी समस्यांवर ठोस उपायांची हमी, माननीय प्रणव पाटील यांचा पुढाकार. सांगली मिरज कुपवाड वॉर्ड क्रमांक 2 मधील गुलमोहर कॉलनीत गेली 25 वर्ष नागरी मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेल्या नागरिकांच्या समस्या समजून घेण्यासाठी आज दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत कुपवाडचे माजी आमदार स्वर्गीय प्राध्यापक शरद पाटील सरांचे नातू आणि युवा समाजकारणी माननीय प्रणव पाटील यांनी प्रत्यक्ष हजेरी लावून नागरिकांशी थेट संवाद साधला. बैठकीची सुरुवात माननीय फाटक सरांच्या स्वागत व प्रास्ताविकेने झाली. त्यांनी बैठकीमागचा उद्देश आणि प्रणव पाटील यांचा सामाजिक वारसा पुढे नेण्याचा संकल्प स्पष्ट केला. यानंतर कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक केदारी माने सर व निळकंठ कुलकर्णी सर यांच्या हस्ते माननीय प्रणव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. बैठकीत महिलांनी आणि स्थानिक नागरिकांनी अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या समस्या उघडपणे मांडल्या. त्यामध्ये 100 फुटी रस्ता, अपूर्ण भूमिगत सांडपाणी योजना तसेच पोलीस कॉलनीतील सुविधांचा अभाव या प्रश्नांचा विशेष उल्लेख करण्यात आला. या समस्यांवर उत्तर देताना माननीय प्रणव पाटील यांनी आपल्या मनोगतात गेली 25 वर्ष नागरिक कशा प्रकारे दुरावस्थेत राहिले यावर आश्चर्य व्यक्त करत येथील रहिवासी सर्व कर नियमित भरून देखील दरवर्षी पावसाळ्यात रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पाहावे लागते, हे अतिशय दुर्दैवी आहे असे म्हणत त्यांनी महापालिकेच्या कामकाजावर तीव्र शब्दात निषेध नोंदवला. यासोबतच सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक आणि सर्वतोपरी प्रयत्न करू असे ठाम आश्वासन नागरिकांना दिले. यासोबतच सर्व प्रश्न मार्गी लावण्याचा ठोस निर्धार व्यक्त केला. जोपर्यंत समस्या सुटत नाहीत तोपर्यंत पाठपुरावा सुरूच राहील असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिले. या संदर्भात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त तसेच मिरजेचे लोकप्रतिनिधी माननीय इद्रिसभाई नायकवडी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी शिष्टमंडळ तयार करून अधिकृत पाठपुरावा करण्याचे ठरवण्यात आले. बैठकीच्या समारोप प्रसंगी प्राध्यापक होरे सरांनी उपस्थित मान्यवर नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले. या बैठकीस माननीय मोहिते सर, माननीय वाडकर सर, माननीय माने सर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन कॉलनीतील ज्येष्ठ प्राध्यापक श्री अरुण पाचोरे सर यांनी केले होते. सदर बैठकीस कॉलनीतील माननीय गरडे सरांनी हॉल उपलब्ध करून देत मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या योगदानाबद्दलही विशेष सत्कार करण्यात आला. या बैठकीस उपस्थित मान्यवर आणि नागरिकांमध्ये प्रमुखत्वाने पोलीस सेवेतून निवृत्त माननीय जितेंद्र वायदंडे, माननीय भावळ, निळकंठ कुलकर्णी, आमटे, सतीश पोळ, कमलेकर, गणेश हिप्परकर, पांडुरंग हिप्परकर, हरीश टोणे, निसार नालबंद, रमेश बनसोडे, सागर कांबळे, पवार कॉलनीतील महिला ग्रुप व अनेक नागरिक उपस्थित होते.
मीटिंग चालू आहे.
आपल्या ज्या काही समस्या असतील, 100 फुटीची जी समस्या असेल, पहिल्यांदा आपण तो प्राधान्यानं आपण विषय हातात घेऊ असं माझं एक वैयक्तिक मत आहे. 100 फुटीची एकदा समस्या आपण सोडवली की त्यातून आपले बऱ्याचशा समस्या आपल्याला सोडवण्यास यश येईल. कारण सकाळच्या वेळी म्हणा किंवा संध्याकाळच्या वेळी आपले सिनियर सिटीजन असतील किंवा लहान मुलं असतील, रस्त्यावरती चालण्यासाठी किंवा मॉर्निंग वॉकसाठी किंवा इव्हिनिंग वॉकसाठी वगैरे जातात, त्यांना त्रास होणार नाही. तसेच आपले भाजी बाजाराची जी समस्या आहे ती सुद्धा समस्या यातून सोडवण्यास मदत होईल. कारण आता भाजी बाजारासाठी जे भाजी विक्रेते म्हणा किंवा भाजी आपण खरेदी करायला जातो म्हणा, त्यावेळी चिखलामध्ये, पावसामध्ये तिथे त्रास होतो. ती समस्या आपल्याला पहिल्यांदा सोडवण्याच्या दृष्टीनं आपण पहिल्यांदा पाऊल उचलू. त्यानंतर अंतर्गत रस्त्यांची एक खूप मोठी समस्या या ठिकाणी आहे असं आपण आपल्या सर्वांचंच मत आहे. 4 नंबर गल्ली म्हणा, 5 नंबर गल्ली म्हणा, पश्चिम बाजू, पूर्व बाजू या सगळीकडे आपण अंतर्गत रस्त्यांच्यासाठी सुद्धा आपण महापालिकेकडं तसेच लोकप्रतिनिधींच्याकडे आपण प्रयत्न करू. त्यानंतर आपण डासांच्यासाठी औषध फवारणी जी आहे ते आपण स्वच्छता मुकादम जे असतात किंवा स्वच्छता निरीक्षक जे असतात त्यांच्याकडे आपण वेळोवेळी पाठपुरावा करून ज्या त्यावेळी आपण या आपण कामांच्या पाठीमागं लागून ते कामं आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच रस्त्यांच्या कडेला जी झाडं झुडपं, काटेरी झुडपं जी उगवलेली आहेत ती सुद्धा कामं आपण स्वच्छता निरीक्षकांना सांगून आपण करून घेतली पाहिजेत. त्या दृष्टीने सुद्धा त्यांच्या पाठीमागं आपण लागू आणि ती कामं सुद्धा आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच बाकीच्या मग ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी निश्चितपणानं प्रयत्न करू. व मगाशी तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला त्याप्रमाणे आपण सर्वजण जर एक असू तर महापालिका असो अथवा अन्य कोणतंही प्रशासन असो, त्यांना आपल्यासमोर झुकावं लागेलच आणि आपल्या सर्व समस्या सोडवाव्या लागतीलच. आणि मी या संपूर्ण सर्व समस्या सुटेपर्यंत आपल्या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो आणि थांबतो.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.